क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, वंदामी भंतेजी. आज अ, परभणीकरांवरती अ, मार्फत भंतेजीच्या पूजनीय मुतिनानंदी भंतेजी थेरो यांच्या आव्हानानंतर समस्त बौद्ध अनुयायी एकत्र येऊन जे बौद्धगया येथे बौद्ध महाबौद्ध विहार येथे उपोषण चालू आहे, आंदोलन चालू आहे, तिथे शेकडो भंतेजी आज आपल्या अनशनवर आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या मुतीनंद भंतेजीने अ, दोन दिवसापूर्वीच आवाहन केलं होतं. त्याकरिता परभणी जिल्ह्यामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याकरिता जे तमाम आंबेडकरवादी संघटना, पक्ष आणि बौद्ध समाज एकत्र येऊन त्यांनी आज आंदोलन केलं. आपल्या भावना कळवल्या आहेत की आमचं बौद्धविहार हे आमच्याच ताब्यात पाहिजे. जसं अनेकाचं धार्मिक स्थळं त्यांच्या ताब्यात असतात, ते देखील आमच्या ताब्यात पाहिजे आणि त्याचे खास करून आधिपत्य, त्याच्यावर जो अधिकार आमच्या भिक्खू संघाचा पाहिजे, त्याकरिता हे आंदोलन चालू आहे. आणि तिथल्या उपोषणाला आणि महाविहार बौद्धविहार मुक्त करण्यासाठी परभणीतर्फे देखील एक दिवसीय आंदोलन करून सहभाग नोंदवलेला नोंदवला आहे. आमचे भिक्खू संघ मुतीनांदी थेरो यांनी ज्यावेळेस आव आव्हान करतील त्या त्यावेळेस परभणीकर बौद्ध समाज हा त्या आंदोलनाकरिता जे काय करायची वेळ येईल ते करण्यासाठी हमेशा सहभागी आहे. त्यांनी फक्त आव्हान करा, आम्ही तत्परतेने त्यांच्या आव्हानाला ओ करून सोबत आहोत. एवढंच बोलून थांबतो. जय.